कॉपर केबल विक्रीचे आमिष दाखवून मुंबईच्या व्यापाऱ्यासह त्याच्या सहकाऱ्यांना सात ते आठ जणांनी लुटल्याची घटना साक्री तालुक्यातील पेटले गावाच्या शिवारात असणाऱ्या सुजलान कंपनीजवळ घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी चोवीस तासाच्या आत तपासाची चक्रे फिरवीत तीन आरोपींना अटक करत बेड्या ठोकल्या आहे. लुटून नेलेल्या चोवीस लाख अठ्ठावन्न हजार रुपयांपैकी तेरा लाख पन्नास हजार रुपये रोख व चार मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहे. अमित तानाजी नाईक राहणार ऐरोली नवी मुंबई, अनुप मुन्नालाल शर्मा राहणार उमियानगर सुरत, ज्ञानेश्वर धर्मा पाटील राहणार अर्थे शिरपूर अशा तिघा आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे. या लुटीत बावीस लाख तीन हजार रुपये रोख, दोन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा एकूण चोवीस लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी लुटून नेला होता. याबाबत हरीश सुजेश पवार वय छप्पन वर्ष राहणार मुंबई यांनी गुन्हा दाखल केला होता. दाखल झालेल्या गुन्ह्याचं गांभीर्य ओळखत पोलिसांनी चोवीस तासाच्या आत तीन आरोपींना बेड्या ठोकत गजाआड केले आहे. या प्रकरणातील फरार आरोपींचा शोध पोलीस प्रशासन घेत आहे.
ही जी घटना आहे याला पोलिसी याच्यामध्ये आम्ही ड्रॉप केस अशी म्हणतो. याच्यामध्ये फिर्यादी आहे हरीश पवार, याचे एक इंजिनिअरिंग फर्म आहे मुंबई येथे आणि त्याचा एक मॅनेजर आहे सर्वेश सोनाळकर. याच्यामध्ये आपण जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये अमित नाईक हा मुख्य आहे आणि एक अनुप शर्मा नावाचा सुरतचा एक आरोपी आहे. या दोघांनी सर्वेश सोनाळकरला फेसबुकवर कॉन्टॅक्ट केला आणि त्याने असं सांगितलं की आमच्याकडे अतिशय चांगल्या प्रतीच्या कॉपर वायर आहेत आणि आम्ही तुम्हाला त्या निम्म्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला ते देऊ. तर यांचा एक डील झाला, म्हणजे हरीश पवार, सर्वेश सोनाळकर, अमित नाईक, अनुप शर्मा आणि एक ज्ञानेश्वर पाटील या तिघांचा मिळून असा एक डील झाला की जवळजवळ चौवेचाळीस टन कॉपर वायर आम्ही तुम्हाला दोन कोटी चौवेचाळीस लाखामध्ये देऊ, परंतु त्याचं जे इनिशियल अमाऊंट आहे साधारणतः बावीस ते तेवीस लाख रुपये ते तुम्ही आम्हाला आम्हाला द्या. या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे हे सगळं फेसबुकवर झालेलं आहे. या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे फिर्यादी पार्टी आणि त्यांचे काही बॉडीगार्ड्स हे सगळे जामदा गावाच्या जवळ आले असता काल साधारणतः दोन वाजेच्या सुमारास या संबंधित आरोपितांनी आणि आणखीन तीन चार आरोपी त्याचे नावं निष्पन्न आता करणं योग्य नाही, या आरोपींनी त्यांच्याकडील पैसे देखील काढून घेतले आणि त्यांची सोन्याची चेन आणि अंगठी देखील आणि काही दोन मोबाईल देखील काढून ते पळून गेले. या अनुषंगाने निजामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि एस डी पी ओ यांनी अतिशय चांगली कामगिरी करून त्याच्यापैकी या तीन आरोपींना म्हणजे अमित नाईक, अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या तीन आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याकडून जवळजवळ तेरा लाखाचा कॅश आपण हस्तगत केलेली आहे आणि तीन मोबाईल फोन देखील आपण हस्तगत केलेले आहेत. याच्यामध्ये जे तीन आरोपी आता अटक होणे बाकी आहेत त्यांच्याकडनं आम्ही लवकरच अटक करून उर्वरित कॅश देखील आम्ही शंभर टक्के रिकव्हर करू. या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की या प्रकारच्या घटना अनेकदा या भागात घडलेल्या आहेत. त्याच्याप्रकारे तुम्हाला आम्ही सोनं देतो, स्वस्तामध्ये देतो, कॉपर वायर देतो, आणखीन कुठल्या कुठल्या चांगल्या प्रतीच्या वायर्स आम्ही तुम्हाला या कंपनीतनं चोरून आमच्याकडे आहेत असं खोटं सांगितलं जातं आणि तुम्हाला इथे लुबाडण्यात येतं. तर या अनुषंगाने कोणीही या प्रकारच्या ट्रॅपला बळी पडू नये असं पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येतं.
प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केल्याचा व्हिडिओ राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा व्हायरल झाला होता. त्यांच्या विरोधात धुळ्यात भाजपा आक्रमक झाले असून आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारत दहन करण्यात आले आहे. यावेळी जितेंद्र आव्हाडचा धिक्कार असो, जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय, खाली डोकं वरती पाय आदी घोषणा देत लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. महाराणा प्रताप चौकात झालेल्या आंदोलनाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती अभ्यासक्रम लागू करण्याच्या विरोधात आंदोलन केले होते. त्या आंदोलनात आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडण्यात आल्याचा व्हिडिओ प्रसारित झाला होता. त्यांच्या या कृत्याच्या विरोधात महाराष्ट्रात भाजपा आक्रमक झाल्याचं बघण्यास मिळालं. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारत पोस्टरचे दहन करण्यात आले. यावेळी भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक पिसाळलेला कुत्रा जैनुद्दीन याने ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलेला आहे, या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, प्रभू श्रीरामांचा अवमान केला, हा फक्त प्रसिद्धीसाठी हा कुत्रा अशा घटना करत असतो, याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करत आहोत.
नाव काय त्या कुत्र्यात?
जितेंद्र आव्हाड.
उबाठाचा एक शोपीस रोज सकाळी बाहेर येतो, तसंच शरद पवार गटाचा एक शोपीस आव्हाड याला प्रसिद्धीची भूक असलेले हे दोघं रोज टीव्ही समोर यायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फोटो त्यांनी फाडलं. हे बघा, देवाची ताकद किती असते. शिक्षणाच्या धड्यांमध्ये मनुस्मृतीचे धडे असावे याचा निषेध करायला गेला आणि देवाने त्याची शिक्षा त्याला दिली. आणि आंबेडकरांचं, ज्यांनी या घटनेचे शिल्पकार आहेत, ज्यांनी भारताला दिशा दिली, अशा महान व्यक्तीचं फोटो त्यांनी फाडला. अशा आव्हाडांचा भारतीय जनता पार्टीतर्फे धिक्कार असो आणि त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबारमधील आष्टे गावातील नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पाण्याअभावी नागरिकांना वणवण भटकावे लागत असल्याचं दिसून आलं आहे. गेल्या महिनाभरापासून पाणीच न मिळाल्याने मुक्या जनावरांसह पिकांना जगवण्याचं मोठं आव्हान शेतकऱ्यांसमोर उभं टाकलं आहे. पाण्याअभावी पिके देखील काही प्रमाणात झोपल्याचं चित्र समोर आलं आहे. एकंदरीत परिस्थितीचा सामना करत असताना बळीराजा भावूक झाल्याचं दिसून आलं. पावसाळा तोंडावर आला असताना बळीराजाची शेतजमीन नांगरायला सुरुवात केली आहे. मात्र पाणीच नसल्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून बळीराजाने आत्महत्या करावी का, असा सवाल करत शासनासह प्रशासनाने त्वरित पाण्याचा प्रश्न निकाली काढावा, अशी माहिती आष्टे येथील शेतकरी अशोक भिका पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
पाटील, राहणार असते, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. निसर्ग नाही आहे तर गुरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही प्यायला, तर काय करायचं आता? पिकांना पाणी नाही, पिकं सुद्धा मरत आहे. काय काय करावं आता? गुरांना पाणी नाही, शेतींना पाणी नाही, नाले भरलेले आहेत तर पाणी नाही, तर शेतकऱ्यांनी काय मग आत्महत्या करायची का? सरकार हे मायबाप आहे, त्यांनी मग काय उपाशी मारायचे का? काय करावं आता? तर काय फाशी करायची का शेतकऱ्यांनी? ते मायबापच आहे. लवकर लवकर उत्पन्न पाणीचे करायचे बुवा शेतकऱ्यांना. आम्हाला प्यायला पाणी नाही, गुरांना प्यायला पाणी नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार. वकिलीच्या माध्यमातून नाशिक विभागासह राज्यातील हजारो शिक्षकांना न्याय मिळवून देणारे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांना नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळू शकते, अशी राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. ॲडव्होकेट भावसार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उमेदवारी मागितली असल्याचे बोलले जात आहे. शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी विधान परिषदेमध्ये शिक्षकांचे प्रतिनिधित्व करण्याची इच्छा व्यक्त करत ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी याआधीच नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहे. गेल्या महिन्यात त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेऊन उमेदवारीबाबत चर्चा केली होती. तसेच दोन दिवसापूर्वी मुख्य रिपीट तसेच दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांचीही त्यांनी भेट घेतली होती. ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी आतापर्यंत शिक्षकांसाठी केलेल्या कार्याची दखल घेत पक्षश्रेष्ठींनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे ॲडव्होकेट भावसार यांची राष्ट्रवादीतर्फे उमेदवारी मिळेल असे मानले जात आहे. ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांचे सुपुत्र सारांश भावसार हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून यशस्वीरित्या राज्यात काम करीत आहे. त्यामुळे ॲडव्होकेट भावसार यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चार पाणीपुरवठा विहिरी गिरणा काठावर आहे. मात्र मे हीटच्या प्रचंड तापमानामुळे विहिरींची जलपातळी खालावल्याने विहिरींच्या पाण्याने तळ गाठला आहे. विहिरी टप्प्यावर आल्या आहेत. यामुळे पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नगर परिषदेमार्फत शहरात सध्या सात सहा ते सात दिवसांनी पाणीपुरवठा होत आहे. यामुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. यामुळे नागरिकांचे मोठे हाल होताना दिसून येत आहे. पाणीपुरवठ्यासाठी नगर परिषद प्रशासन उपाययोजना करताना दिसत आहे. याबाबत माहिती अशी की भडगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चार योजना व पाणीपुरवठा विहिरी गिरणा काठावर आहे. यात भडगाव, टोणगाव, वडधे, पेठ या चार ठिकाणी पाणीपुरवठा विहिरी आहेत. या चारही पाणीपुरवठा विहिरीतून भडगाव शहराला पिण्याच्या पाण्यासाठी पुरवठा केला जातो. शहरात तीनशे वॉल्व आहेत. नळ संख्या आठ हजार आहेत. पाणी पुरवठा कर्मचारी संख्या अठरा आहेत. मात्र मे हीटच्या प्रचंड तापमानामुळे पाणीपुरवठा विहिरींची पाण्याची पातळी खालावली आहे. विहिरींनी पाण्याने तळ गाठला आहे. विहिरी टप्प्यावर आला आहे. शहर अंतर्गत नवे वडदे व जुने वडदे या गावांना पिण्याच्या पाण्याची परिस्थिती चांगली आहे. शहरातील पेठ भागातही सध्या चार दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. मात्र भडगाव शहर व शहरातील टोणगाव भागात मात्र सध्या सहा ते सात दिवसाआड पाणी पुरवठा होताना दिसत आहे. पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांसह महिलांना काही भागात पाण्याच्या बादल्या हंडे घेऊन भटकंती करावी लागत आहे. जनावरांचेही पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहे. नागरिकांना पाणी टंचाईचा मोठा सामना करावा लागत आहे.
नमस्कार, मी रवींद्र लांडे, मुख्याधिकारी भडगाव नगर परिषद. तर आज आपण पाहतोय की सध्या भडगाव शहराची लोकसंख्या दोन हजार अकरानुसार साडेसदोतीस हजार आहे, परंतु जर आत्ताचं आपण सद्यस्थितीत पाहिली तर जवळपास पंचेचाळीस हजारपर्यंत लोकसंख्या गेलेली आहे. आणि या सर्व लोकसंख्येचा पाणी पुरवठा जो काय तो सध्या आपल्या गिरणा नदीकाठी असलेल्या चार विहिरींवर अवलंबून आहे. आणि आता या उन्हाळ्याच्या आणि दुष्काळी परिस्थितीमुळे थोडंसं आपला पाणी पुरवठा सात ते आठ दिवसावर दिवसाआड झालेला होता, परंतु कालच पाटबंधारे विभागाकडून पिण्याचे चौथे आणि शेवटचे आवर आवर्तन आपल्याला प्राप्त झाले आहे आणि त्यामुळे पाणी पुरवठा पुन्हा आपला सुरळीत करून चार ते पाच दिवसाआड करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मी सांगू इच्छितो की आपल्याकडे भडगाव नगर परिषद स्थापन झाल्यापासून आपल्याकडे पाणी पुरवठा योजना मंजूर नव्हती. ती आपण फेब्रुवारी चोवीसमध्ये आपल्याला पाणी पुरवठा योजना शासन शासन स्तरावरून अमृत दोन योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत आपल्या इथे जॅकवेलचं काम जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये रिंग ओतणे असतील आणि अनुषंगिक कामे चालू आहे. त्याचबरोबर बंधारा आणि अप्रोच ब्रिज हे पण काम चालू झाले आहे आणि नवीन योजनेमध्ये आपल्याकडे तीन नवीन पाण्याच्या टाक्या आहेत, त्यांचं पण एक्सकॅव्हेशनचं काम चालू झालं आहे. जेव्हा ह्या टाक्या आणि हे कामं पूर्ण होतील त्यानंतर शहरामध्ये जे काही एस डी पी लाईन्स असतील त्या याच्यानुसार डिझाईननुसार ते आपण जाळं पसरवण्याचं काम ते करणार आहोत. तरी माझं नागरिकांना आव्हान आहे की सर्वांनी पाण्याचा काटकसरीने वापर करावा, जपून वापर करावा.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाडांविरोधात शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने त्यांच्या पोस्टरला जोडे मारत दहन करण्यात आले आहे. यावेळी जितेंद्र आव्हाडांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवतीर्थ चौकात तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने झाशी राणी चौकात आंदोलन करण्यात आले. महामानवाचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांविरोधात ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. राज्यात विविध शहरात जितेंद्र आव्हाडांविरोधात आंदोलने केली जात आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील त्यांचा निषेध करत पोस्टरचे दहन करण्यात आले आहे. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळी काही ना काही महापुरुषांबद्दल बोलत असतात. कधी प्रभू श्रीरामांबद्दल, तर आता तर त्यांनी इतकी मोठी हद्द पार केली, एका आंदोलनापोटी किंवा कसल्या तरी हौसेपोटी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडली. परंतु या विषयावर शरदचंद्रजी पक्षाचे कुठलाही नेता आतापर्यंत बोलायला तयार नाही. जितेंद्र आव्हाड हे वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणारा महाराष्ट्रातला एक कलंकित नेता आहे. तरी पण या नेत्याचा युवा सेनेच्या वतीने युवा सेना पूर्ण टीम तसेच जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, महानगर प्रमुख यांच्या वतीने आम्ही संपूर्ण शिवसेना टीमच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो. परंतु जितेंद्र आव्हाड यांनी जर आपल्या शब्दाला आळा नाही घातला तर येणाऱ्या काळामध्ये जितेंद्र आव्हाड ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांच्या तोंडाला काळा फासण्यात येईल.
महाड या गावामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करतेवेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांचा फोटो फाडला आणि आंदोलन केलं, त्याबद्दल आम्ही जितेंद्र आव्हाडबद्दल तीव्र शब्दात धुळेकर जनते जनतेतर्फे निषेध व्यक्त करतो आणि आव्हाडांना धुळ्यामध्ये ज्या दिवशी धुळ्यामध्ये आव्हाड धुळ्यामध्ये येतील त्या दिवशी त्या त्यांना काळं लावल्याशिवाय राहणार नाही, असा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि धुळे शहरातर्फे त्यांना गर्भित इशारा देतो.
प्रतिनिधी सुनील निकमसह रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.